श्री वासुदेवानंद सरस्वती विरचित श्री दत्तमहात्म्य. मागील अध्यायात आपण पाहिले की कृतवीर्य नावाच्या राजाला पुत्रप्राप्ती झाली. त्याचबरोबर श्री दत्तगुरूंची दिनचर्या देखील पाहिली. आता आपण पुढे पाहणार आहोत की अर्जुन व गर्गमुनी यांचा काय संवाद होतो ते. तर सुरू करूया अध्याय पाचवा. अर्जुनाने गर्गमुनींना विचारले की मला दत्तांची भेट घ्यायची, ती भेट कशी घ्यावी, मला जरा सविस्तर सांगता का? त्याचबरोबर गर्गमुनी सांगू लागले, पूर्वी जंभ नावाचा एक दैत्य होता. त्याने सर्व पृथ्वी जिंकून घेतली. मग त्याला वाटले की आपण स्वर्गावर पण राज्य करावे. असा विचार करून तो स्वर्गावर चालून गेला. देव व दैत्य यांच्यात त्यावेळी खूप मोठे घनघोर युद्ध झाले आणि यात दैत्यांचा पराभव होतो असे पाहून जंभासूर पुढे सरसावला व त्याने देवांना चांगलाच चोप दिला. ते पाहून इंद्रदेव पुढे आले. मग इंद्र व जंभ यांचे युद्ध जुंपले. शेवटी इंद्र पळून गेले आणि दैत्यांचा विजय झाला. मग सर्व देव गुरूंपाशी गेले. त्यांनी आपले दुःख कथन केले आणि गुरूंनी त्यांना दत्ताश्रमी पाठवले. दत्त महाराजांनी त्यांना येताना पाहून आपले मायाजाळ पसरले. देव येतात असे पाहून त्यांनी आपले रूप बदलले. दत्त नग्न असून एका नग्न तरुणीला मांडीवर घेऊन बसले आहेत असा मायाजाल पसरला. ती तरुणी व दत्त महाराज दोघेही दारू पिऊन धुंद झाले होते व परस्परांना मिठ्या मारून चुंबनांची देवाणघेवाण करीत होते. देवांनी हे सर्व पाहिले, परंतु देवसुद्धा हात जोडून चिकाटीने उभे राहिले. दत्त महाराजांनी त्यांच्याकडे ढुंकून सुद्धा पाहिले नाही, तरीही देव तेथेच थांबून होते. शेवटी दत्त महाराजांनी त्यांना येण्याचे कारण विचारले. तेव्हा देवांनी आपले दुःख निवेदन केले. दत्तगुरु म्हणाले, अरे तुम्ही माझा आचार पाहता ना? मी स्वतःच इथे आचारभ्रष्ट आहे, तिथे तुमची काय मदत करणार आहे? पण देव त्यांच्या सांगण्याला भुलले नाहीत, ते तिथेच उभे राहिले. शेवटी त्यांची निष्ठा जाणून दत्तगुरु म्हणाले, दैत्यांकडे जाऊन युद्धासाठी त्यांना आव्हान द्या व त्यांना पाठलाग करायला भाग पाडा.
आणि इथवर घेऊन या, मग मी काय करायचे ते पाहीन. त्याप्रमाणे देव निघून गेले. दैत्य जेव्हा देवांचा पाठलाग करीत आले तेव्हा त्यांना दत्तगुरूंच्या मांडीवर एक सुंदर तरुणी दिसली. दैत्यांनी देवांचा पाठलाग करायचे सोडून दिले आणि ते त्या तरुणीला पळवण्याच्या नादी लागले. त्यांनी तिला उचलले आणि पळवून घेऊन गेले. दत्तगुरू देवांना म्हणाले, आता दैत्य परस्त्रीच्या अपहरणामुळे भ्रष्ट झाले आहेत. आता त्यांचं लक्ष नाही आहे. आता त्यांच्यावर हल्ला करा आणि विजयी होऊन या. देवांनी दत्तगुरूंचे म्हणणे ऐकले आणि तसेच केले आणि दैत्यांचा निपात करून दत्तशक्तीला म्हणजेच अनघा लक्ष्मीला घेऊन परतले. दत्त महाराजांनी देवांचे खूप खूप आभार मानले. त्यांना वारंवार धन्यवाद करायला लागले. मग देवांनी दत्तगुरूंची स्तुती केली व स्वर्गलोकी निघून गेले. इथे श्री वासुदेवानंद सरस्वती विरचित श्री दत्त महात्म्याचा पाचवा अध्याय समाप्त होतो.